काल राजापूर बाजारपेठेमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. या पुरामध्ये 56 नागरिक अडकले होते. राजापुरात अडकलेल्या 56 नागरिकांना राजापूर पोलिसांनी रेस्क्यू ऑपरेशनच्या सहाय्यानं वाचवलेलं आहे. जवळपास 7 ते 6 तास रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. बोटीच्या सहाय्याने अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यात शेवटी यश आलंय. पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोलाची कामगिरी यावेळेला करण्यात आली.
काल राजापूर परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. तशी हवामान खात्यानं आधीच कल्पना दिलेली होती, तरीही काल झालेला पाऊस जो होता तो प्रचंड प्रमाणात झालेला असल्यामुळं अर्जुना आणि कोदवली नदीला ह्या दोन्ही नद्यांचा संगम राजापूरजवळ असल्यामुळं पुराचा मोठा फटका बसलेला होता. त्यामध्ये बाजारपेठेत बरीचशी लोकं अडकलेली होती. त्यापैकी 56 लोकांना आम्ही यशस्वीरित्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाची बोट आणि नगर परिषदेचे बोट याच्या माध्यमातून आम्ही त्यांना बाहेर काढलेलं आहे.